की नगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत काय हे जाणण्यासाठी आज स्वतः अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील, या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत, या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत, सीट्स आपण म्हणतो त्याला, त्या कशा वाढतील यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
नाही, Jejuri नगर परिषदेच्या संदर्भात काय निर्णय झालाय का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी चर्चा आहे. तुम्ही काही अटी घातलेल्या आहेत का समोरच्या पक्षाला?
अटी वगैरे कुठल्याही काही नाही. आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं की ज्या त्या त्या जे तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महानगरपालिकेच्या भागातले जे जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे. असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही. फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळे येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत. त्या बाबतीमध्ये कुठ आज तरी अजून निर्णय झालेला नाही. पण जो काही निर्णय शेवटी स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात, स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय घेतले जातील.
तुम्हाला वाटतं का दोन्ही एकत्र राष्ट्रवादी लढावी?
लढाव्यात
किती कार्यकर्ते म्हटले एकत्र लढलं पाहिजे?
म्हणजे आज या बाबतीमध्ये अजूनही तिथं सगळे अजून अजून प्रत्येक तालुकावाईज ह्या गाठीभेटी चालल्या आहेत. अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेतील.
किती कार्यकर्ते म्हटले एकत्र लढलं पाहिजे?
नाही, अजून आता मुलाखती चालू आहेत, आता मुलाखती अजून चालू आहेत, प्रत्येक तालुक्यात भेटतायत, अजून हे करतायत. त्यामुळे आता शेवटी त्या कार्यकर्त्यांचं भावना, कार्यकर्त्यांचं मत काय, मी मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत. त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब तो निर्णय घेतील.
पण आ- आहेत का पण भावना एकत्र लढावे म्हणून?
आहेत ना, काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, नाही तसं नाहीत, भावना आहेत, शंभर टक्के आहेत.
बर, त्या संदर्भात काही
नाही.
काही
चंदगडमध्ये
चर्चा प्राथमिक? हा.
ठिकाणचे काही ठिकाणचे भारतीय जनता पार्टी बरोबर एकत्र कमन आहेत, काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढावं पण काही ठिकाणच्या भावना आहेत.
कोल्हापूरमध्ये झालं,
त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत. पण या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब, पवार साहेब आणि सुनील तटकरे साहेब आणि प्रफुल्ल पाटील साहेब घेतील.
चंदगडमध्ये जसं झालं एकत्र दोन्ही पवार एकत्र आलेले आहेत, तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेजुरीमध्ये असं काही होणार आहे किंवा प्राथमिक चर्चा?
मगाशी मी तुम्हाला मी तुम्हाला तेच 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 पुन्हा पुन्हा सांगतोय की या बाबतीमध्ये अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण महायुती म्हणून आज सगळे बरोबर आहोत. परंतु शेवटी कार्यकर्त्याचा त्या त्या परिसरातला, त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतला सगळ्या त्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादीची कशी सीटं निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय शेवटी कार्यकर्त्यांची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब.